मित्र नमस्कार. मी रात्रीच आलो नाशिकला. नुकतंच आता आंघोळ वगैरे सगळं काही, नाश्ता पाणी हे झाले. आज शनिवार उपवास, सगळं काही आवरलं आहे. आमचे मित्र आम्हाला भेटले नाहीत, म्हणजे the great scientist doctor KDM. तर KDM सराला भेटायचं आहे. आता जस्ट आमच्या ओमकारने तुम्हाला सोडले पाईपलाईन रोडला मंडीवर. हे बघा असं मंडी पाठीमागं. तर तो येतोय, त्याला भेटल्याशिवाय आपण म्हणजे न भेटता त्याला जाणं म्हणजे बरोबर नाही. तर चला एकदा त्याची भेट घेऊ. थोडंसं खूप काही बाजार गिजार करायचं आहे, MGMला हिंडायचं, मॉलला जायचं आहे, त्याच्यासोबत थोडीशी मजा करायची, इकडे तिकडे हिंडून सोमेश्वर वगैरे, भाऊ नवीन टाकलेलं गॅरेज ते पण बघायचं आहे, थोडंसं सामान घ्यायचं आपल्या SS गाडीचं. खूप काही बाजार आपल्या मागे आहे आणि दिवस असाच चुटकी मारल्यासारखा निघून जाणार आहे. तर नाशिकमध्ये येईल आणि आमच्या मित्राला भेटणार नाही असं होणार नाही. तुम्ही बघू शकता हे आमचे मित्र the great scientist doctor KDM. आता थोड्याशा गप्पा मारतो आणि आज तर लय भयानक काम आहेत आपल्या मागं, ते कामं सपासप आवरून घेतो. तसे दिवसभर यायला सुट्टी आपल्याकडनं नाही, जरी त्याला सुट्टी असेल सॅटर्डेची तरी आपल्याकडनं त्याला सुट्टी नाही, तर आपल्यासोबतच येतात ते दिवसभर. चला दिवसभराचं आता काय कसं झालं ते तुम्हाला सगळं काहीतरी दाखवतो. चला.
बोलो.
बासरी दाखव.
हे रितेश, बासरी दाखव. संजय भाई, ओ संजय भाई.
काय प्राईस आहे बासरीचं?
भेटत राहतो. मी तर तुम्हाला चालतीवर पण पुढे पण भेटतो. ते म्हणजे आता शिव्या तुम्ही देऊन टाका आम्हाला. हे मी कधी गेलो बाई?
उभी आहे का उभी?
उभी आहे ना.
वाकली का? वेळ वाकेल का? बघू दे बरं अशातली दुसरी.
बोला बोला. तुला तर फोन केला तर दुसरेच उचलता, शेठ बाहेर आहे म्हणे. तुला सांगितलं नाही का कोणी उचलला तुला? लक्ष राहून द्या. हा. बरं करतो का मी तुला फोन करतो, जेव्हा मी निवांत असेल ना तेव्हा तुला भेटायला येतो तिकडं. हा.
ही राहू देतो, ही राहू देतो. याच्यामध्ये आम्हाला उभी दाखवा.
ह्याच्यातली ना उभी संपलेली येते, त्याच्यातली उभी संपलेली सध्या. एक सर होते, त्यांना डायरेक्ट 20-30 देऊन टाकले. मग आता बी मध्ये भेटणार उभी, जी मध्ये भेटणार उभी.
बरं, जी दाखवा एकदा. सी चार पाचशे असती तर सगळं बेटर दॅन झालं असतो.
नाही ना,
जी मध्ये दुसरी कोणती?
ही 100 वाली आहे, मग त्याच्यामध्ये 220 वाली आहे, 200 वाली, 220.
इथनं हवा मारायला लागली.
कोणता स्पीकर?
हम्म?
हा
ब्लूटूथ स्पीकर आहे.
आहे ना.
तो आहे का कोण? तो वाला आहे का?
हा आहे ना. ब्लूटूथ फक्त स्पीकर पाहिजे का माईक पण पाहिजे त्याचा?
स्पीकर गाणे आहे.
स्पीकर हा आहे ना.
याच्यातनं इथनं हवा चालली इथनं. याच्यात दुसरी आहे एखादा पॅटर्न याच्यामध्ये. ही कुठली ही?
ते ही 100 वाले मधली.
ही आपली सिलेक्टेड आहे बरं का.
हो.
याला कर व्यवस्थित आवाज. एक सोर नाही याच्यात. ती तुझ्या हातातच ठेवा. इकडे प्राईस जास्त आहे का 100 पेक्षा?
नाही.
लांब आहे ना, 20 किलो. अरे एकदमच लय लागते भाऊ, 30 काय.
त्याच्यापासून बोलतो.
ती PVCची दाखवा दादा.
उभी.
उभी दाखवा उभी. ही कोणती आडवी आहे काही?
उभीच आहे.
दाखवा. काढा ही. ही काढा.
ती
नाही व्यवस्थित.
अरे बासुरी वाले.
किती सांगितले याचे?
हिचे ही पे कितीची आहे? कोणती? 250 250 रुपये.
PVCची 250.
हे रे कोणती घे.
हीच होती का सेल हातात घेतलेली?
घे ना कोणती तुझे थोडं काय वाजून तर हे करायचं.
फिक्स रेट आहे का?
बासरीचा फिक्स रेट आहे.
यात पाय फोन बोर्ड घातलं की निघून जातो.
कशात?
हे एकदा निघालं ना तुझा रबर तो खेळ खतम.
कोणतं रबर कोणतं आहे? अरे मी आताच्याच नाही, लई जुन्या जुन्या बासऱ्या आहेत.
यात कसं ते फिक्स केलेलं आहे. कितीला आहे?
ही 100, 250.
ती 100, ही 250.
हे किती?
ही 250 म्हणतात ते.
250? 100 रुपयाची?
100. याला जास्त वर्क नाही, याला वर्क आहे जास्त, असंच नाही. हे PVC पाईपची बनवलेली.
हो, आपलं काय घेणं आहे त्यातलं, तुला काय वाजवायचं ते वाजव.
300 मध्ये दोन्ही देऊन टाका.
भाव नाही होत त्याचा, फिक्स रेट आहे.
40-50 रुपयाची असायला पाहिजे.
कोणती? बघू शकता, अशा दोन आपण फ्लूट घेतले. तर घरी गेल्याच्या नंतर बघूया. बघू शकता, या दोन फ्लूट, एक आडवी आणि एक उभी, एक PVC आहे आणि एक वेळूची अशी. तर घरी गेल्याच्या नंतर आपण व्हिडिओ टाकू याच्यावर, कसं वाटते साऊंड वगैरे आपण चेक करूया. तर चला, भेटू एखाद्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो.